नमस्कार, ज्योतिष आणि रहस्यमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बऱ्याच लोकांना कुंडली म्हटलं की आधीच मनात एक भीती तयार होते. कुंडलीत माझ्या असं लिहिलंय म्हणजे आता असंच होणार, माझ्या कुंडलीत हा दोष आहे म्हणजे माझं आता आयुष्यच बिघडणार, माझा हा ग्रह वाईट आहे, माझ्या कुंडलीमध्ये हा ग्रह वक्री आहे, या ग्रहाची दृष्टी त्या ग्रहावर आहे म्हणजे आता माझं काही खरं नाही, असे नाना प्रकारचे गैरसमज त्यांच्या मनात तयार होतात. कुंडली म्हणजे नशीब अगोदरच ठरलेलं असतं हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. कुंडली न विधिम लिखती सा चित्तस्य दर्शिकाः, म्हणजेच कुंडली भविष्य लिहित नाही तर आपल्या मनाचा आरसा दाखवते. तुमची कुंडली तुमचं नशीब ठरवत नाही तर तुमची मानसिक आणि कर्माची रचना दाखवते. उदाहरणच घ्यायचं झालं तर समजा दोन व्यक्ती आहेत, दोघांच्या कुंडलीमध्ये शनी एकाच स्थानात बसलाय. एक जण काय म्हणते की माझा शनी या घरात आहे त्याच्यामुळे माझ्यासारखं कठीण आणि अवघड आयुष्य दुसऱ्या कोणाचंही नाही. आणि दुसरी व्यक्ती काय म्हणते की माझी हळूहळू प्रगती होतीये. इथे दोघांचीही ग्रहस्थिती सारखी आहे, सेम आहे, परंतु दोघांची समज वेगळी आहे, दोघांचाही अवेअरनेस वेगळा आहे. कुंडलीतले ग्रह तुमची मनोप्रवृत्ती दाखवते, पण शेवटी कर्म तर तुम्हीच करता ना. राहूच्या प्रभावात असलेली एक व्यक्ती व्यसनाधीन होते, ॲडिक्शनमध्ये जाते, आउटलाईनला जाते, आणि त्याच राहूच्या प्रभावात असलेली दुसरी व्यक्ती एक महान संशोधक बनते. राहूच्या आउट ऑफ the box थिंकिंगचा एकानी दुरुपयोग केला आणि तो आउटलाईनला गेला, परंतु दुसऱ्याने मात्र राहूला नीट समजून घेतलं आणि त्याच थिंकिंगचा सदुपयोग करून तो मोठा शास्त्रज्ञ बनला. परिस्थिती तीच, पण दोघांचे कर्म वेगळे, दोघांची समज वेगळी आणि दोघांच्या कर्माचे पॅटर्न्स वेगळे. मग आपल्याला कुंडलीमध्ये दिसतात ते दोष. कालसर्पदोष, साडेसाती, गुरुचांडाळ दोष, पितृदोष हे शब्दच आपल्याला घाबरवणारे आहेत. पण खऱ्या अर्थाने बघितलं तर दोष म्हणजे काय, तर आपल्या अपूर्ण राहिलेल्या कर्माचे धडे. जे कर्म आपलं अपूर्ण राहिलंय ते आपल्याला या जन्मात पूर्ण करायचंय असे हे दोष आपल्याला दाखवतात. उदाहरणच घ्यायचं झालं तर मंगळ दोष असलेली एखादी व्यक्ती, म्हणजेच ज्याला आपण मांगलिक म्हणतो, तर अशी व्यक्ती त्याच्या नात्यांमध्ये म्हणजेच रिलेशनशिपमध्ये सतत संघर्ष अनुभवत असते. याचं मूळ कारण काय, तर त्यांच्यामध्ये असलेला राग, त्यांचा इगो म्हणजेच अहंकार आणि दुसऱ्याला कंट्रोल करण्याची सवय. तर हा दोष त्या व्यक्तीला सांगतोय की तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा, तुमचा इगो, तुमचा अहंकार सोडून द्या आणि सगळ्यांना कंट्रोल करायची तुमची सवय सोडून द्या, हे तुमचं कर्म नाही.
मग या सगळ्या दोषांवर नाना प्रकारचे उपाय सांगितले जातात. लोक विचारतातच ना की या सगळ्यावर मी काय उपाय करू, कुठलं रत्न मी धारण करू, कुठली पूजा करू. हे सगळे प्रश्न त्यांच्या मनात असलेल्या भीतीमुळे निर्माण होतात. हे सगळे उपाय निश्चितच काम करतात, नो डाऊट अबाउट that. परंतु या उपायांबरोबरच तुम्हाला कुठलं कर्म सुधारायची गरज आहे, तुमच्या वर्तणुकीत काय बदल अपेक्षित आहे, हे सगळं समजून घेणंही तितकंच आवश्यक आहे. अन्यथा उपाय करून टेम्पररी रिलीफ जरूर मिळतं, परंतु संपूर्ण समाधान मिळत नाही. समजा एखाद्याच्या कुंडलीमध्ये शनीची दशा आहे आणि कुणीतरी त्याला सांगितलं की बाबा या अशा अशा प्रकारचं दान पुण्य तू कर, म्हणजे तुला शनीचा त्रास होणार नाही. त्या व्यक्तीने अतिशय काटेकोरपणाने त्या सगळ्या इन्स्ट्रक्शन्सचं फॉलो करून त्या त्या प्रकारे दान पुण्य केलं, परंतु तरीही त्याला कुठलाही फायदा झाला नाही. का? कारण शनी सांगतोय तशी शिस्त, संयम आणि जबाबदारी त्यांनी आपल्या वर्तणुकीमध्ये आणली नाहीत. मग काय झालं की दान पुण्य केल्यामुळे त्याला टेम्पररी रिलीफ जरूर मिळालं, परंतु नंतर मग परत ये रे माझ्या मागल्या, परत तोच त्रास, पुन्हा त्याच घटना. सगळ्यांनाच आपलं भविष्य जाणून घ्यायचं असतं. म्हणजे माझं लग्न कधी होईल, मी करोडपती कधी होईन, माझे योग कधी आहेत, मला नोकरी मिळण्याचे योग कधी आहेत. हे प्रश्न चुकीचे नाहीयेत, परंतु फक्त टायमिंग ऑफ इव्हेंट समजून घेणं मात्र चुकीचं आहे. या प्रश्नाबरोबरच मला नोकरी का मिळत नाहीये, त्याचं मूळ कारण काय, मी काय करणं अपेक्षित आहे, म्हणजेच कधी हा प्रश्न विचारण्यापेक्षा किंवा त्या प्रश्नाबरोबरच का आणि कसं हे प्रश्न सुद्धा तुम्ही विचारा. थोडक्यात सांगायचं झालं तर कुंडली म्हणजे तुमचा आरसा आहे. तुमची भीती, तुमच्या सवयी, तुमच्या कर्माचे पॅटर्न्स, तुमचे मानसिक पॅटर्न्स हे कुंडलीमधून दिसतात. कुंडली म्हणजे फायनल डिसिजन नव्हे, तर तुम्हाला तुमचा मार्ग दिसतो. पण त्या मार्गावरनं जायचं की नाही जायचं हे मात्र शेवटी तुमचं तुम्हीच ठरवता, नाही का? तुम्ही जो मार्ग निवडाल त्यानुसार तुमचं भविष्य बदलत जातं. ज्योतिषशास्त्र तुम्हाला घाबरवत नाही, तुम्हाला गुलाम बनवत नाही, तर तुम्हाला ते विचार करायला लावतं, स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला लावतं, तुमची समज वाढवतं आणि मग तुम्हाला ते जागं करतं. जेव्हा दशा, महादशा, अंतर्दशा येतात तेव्हा तीच जागृतीची वेळ असते. या वेळेत तुमच्या काही विशिष्ट क्षेत्रांवर प्रकाश टाकला जातो. काही विशिष्ट समस्या पुन्हा पुन्हा तुमच्या आयुष्यात येऊन उभ्या राहतात. हेच शिकण्याचे आणि तुमच्या आत्म्याच्या जागृतीचे द्वार आहे. हेच अनुभव शिकवतात की तुम्हाला कुठे काम करायची गरज आहे. आपल्या कुंडलीचा जर तुम्ही योग्य प्रकारे वापर केलात तर तुम्हाला आयुष्याचा योग्य मार्ग सापडतो आणि तुमचं आयुष्य सुकर होतं, हे मात्र नक्की. श्री स्वामी समर्थ.